आज आपण एक बघणार आहे थोडी वेगळी recipe, अफगाणी चिकन, ज्याच्यासाठी मी आधी अर्धा किलो कांद्याची पेस्ट घेतलेली आहे. तेलात परतून घेतो आहे मी. थोडं त्याच्यात मीठ ॲड करतो आहे, पाणी सुटेल लवकर कांद्याचं. कांदा व्यवस्थित परतून झाला की त्यात साधारण शंभर दीडशे ग्रॅम लसणाची पेस्ट घालून परतून घ्यायचं व्यवस्थित. एक वाटी मिरचीची पेस्ट ॲड केली आहे याच्यात. हे सगळं व्यवस्थित भाजून घ्यायचं, काही कच्चं राहिलं नाही पाहिजे. त्याच्यात पाऊण किलो चिकन, कच्चं चिकन ॲड करून व्यवस्थित मिसळून घेतो ते. चिकन थोडं शिजेपर्यंत असंच भाजून घ्यायचं व्यवस्थित. त्यात मी थोडा चिकन मसाला ॲड केला आहे आता. सगळं व्यवस्थित मिसळलं की पाणी टाकायचं, क चिकन पूर्ण कवर होईल एवढं पाणी टाकून व्यवस्थित मिसळून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं आणि त्याला चांगली अर्धा तास शिजवून घ्यायचे. उकळी आली की झाकून ठेवून शिजवून घ्यायचे पूर्ण त्याला. त्यानंतर त्याच्यात शंभर ग्रॅम काजूची पेस्ट मिसळतो मी, ॲड करून घेतो. आणि सगळ्यात शेवटी क्रीम. साधी recipe, सेम चिकनच्या ऐवजी तुम्ही पनीर किंवा भाज्यांसाठी पण वापरू शकता.